सर्वप्रथम मी माझा तुम्हाला परिचय सांगतो. मी दिलीप पाटील निरपळ, व्हाईस चेअरमन आहे मी. आणि आजची जी अध्यक्षपदाची जी प्रक्रिया होती, सभागृहात एकूण 12 सदस्य आहे. 12पैकी 12 सर्व हजर होते आणि सर्वांच्या विचाराने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकच फॉर्म भरण्यात आला गोकुळसिंग राजपूत यांचा आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ती निवडणूक बिनविरोध पार पडली.
हे दूध संघाच्या अध्यक्षपदी, चेअरमनपदी यापूर्वी बागडे नाना होते, त्यांचा कार्यकाळ पण चांगला राहिला. तर त्याच्यानंतर जे आव्हान आहे, काय आव्हान आहे दूध संघासमोर?
दूध संघासाठी आव्हान पहिले पण होते, उद्या पण आहे. आव्हान हे कायम दूध संघासमोर राहणारच. सर्वात पहिलं दूध संघासमोर जे आव्हान आहे का मार्केटिंगमध्ये वाढ होणं ही खूप दूध संघाच्या दृष्टीने गरजेचे आहे. आज सध्याच्या परिस्थितीत 28-29 हजार लिटर ही पॅकिंग दूध विकल्या जातं. हीच विक्री 50-55 हजारापर्यंत जायला पाहिजे आणि 50-55 हजार जो जो वेळेला दूध विक्री पॅकेटची जाईल त्यावेळेला निश्चित दूध संघा आणखी नफ्यात येईल आणि दूध उत्पादकाला आणखीन चांगला पद्धतीचा न्याय या ठिकाणी दूध उत्पादकांना देता येईल.
दूध उत्पादकाची नेहमीच ओरड राहिली का भाव कमी मिळतो, तर का भाव वगैरे वाढवण्याचा काही विचार आहे का काही?
तसं भाव वगैरे कमी नाही आहे. राज्यामध्ये अनेक जिल्हा संघ आहे, त्यांच्या तुलनेतच आपलाही भाव आहे. भाव आपल्याला कमी वगैरे नाही आहे. आता दूध उत्पादकांची अपेक्षा असतेच. आता बाजारभावाप्रमाणे सर्वांच्या जसं मार्केट चाललं त्या दृष्टिकोनातून आपल्याला चालावं लागतं. आपण जास्तीचा भाव देणे म्हणजे देणार कुठून? हाय जेवढा दूध संघाचा तसा आहे पहिल्यापासूनचा हे राहिलेला आहे का 78 ते 80% हे दूध उत्पादकांना आणि 20-22 टक्क्यामध्ये बाकी खर्च आम्ही दूध संघाचा भागवला जातो. अधिकारी, कर्मचारी, पगार, इतर खर्च हे 20 टक्क्यात भागवले जातात आणि 78-80% हे दूध उत्पादकांनाच आम्ही परतावा करतो.
दूध उत्पादकासाठी काही नवीन योजना वगैरे राबवण्याचे विचार आहेत का काही?
आता दूध उत्पादकांसाठी नवीन योजना जसं सेंट्रलच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या पाठीमागे आता अधिवेशन जे झालं लोकसभेचं, त्यामध्ये आपले खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेबांनी दूध संघाविषयी आणि दूध उत्पादकाविषयी त्या ठिकाणी विषय मांडले आणि ज्या योजना त्याची गोकुळ मिशन जी योजना होती ती योजना कमी करून जी 200 गाईची योजना होती ती 25 गाईपर्यंत आणावा, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी त्याचा फायदा घेऊ शकतो अशा योजनेचा. त्यांची ती मागणी आहे. निश्चित अशा काही ज्या योजना आल्या तर त्याला दूध उत्पादकांसाठी जिल्हा दूध संघ कायम तत्पर असतो आणि योग्य ती मार्गदर्शन भूमिका आणि जी आवश्यक ती मदत दूध उत्पादकांना नेहमी दूध संघ करत आलेला आहे आणि करत राहणार.
या निमित्ताने दूध उत्पादकांना काय आव्हान करणार?
या निमित्ताने दूध उत्पादकांना एवढंच आवाहन करणार का आपण स्वच्छ आणि व्यवस्थित क्वालिटीचं दूध दूध संघाला पाठवा आणि जास्तीचं दूध इतर प्रायव्हेट संस्थांना न देता दूध संघालाच आपलं दूध पाठवा, हे दूध उत्पादकांना आवाहन करणार.
दिवाळीच्या तोंडावर काही बोनस देणार आहे का तुम्ही काय?
निश्चित दिवाळीच्या तोंडावर बोनस देण्याची जी परंपरा आहे ही कायमच राहिलेली दूध संघाची. या वर्षी नेहमीप्रमाणे काही ना काही बोनस आम्ही दूध उत्पादकांना देणारच.
चालेल, धन्यवाद.